आज आपण पुण्यातील सर्वात मोठ्या होलसेल गिफ्ट आर्टिकलच्या शोरूममध्ये आले आहोत. असे शोरूम पुण्यात कुठेही नाही जिथे तुम्हाला एकाच छताखाली सर्व प्रकारचे गिफ्ट आर्टिकल उपलब्ध राहतात, जिथे तुम्हाला 30 रुपयापासून खरेदी करता येणार आहे. किरकोळ खरेदी सुद्धा तुम्ही इथं करू शकता. इथं 2 इंचापासून 3 फुटापर्यंतच्या सर्व देवी देवतांच्या मूर्त्या, महापुरुषांच्या मूर्त्या, वॉटरफॉल, मॉडर्न आर्ट्स, याच प्रकारे wall decoration item, gold plated variety सर्व काही एकाच छताखाली असणार आहे.
सन एंटरप्राइजेस या शॉपचं location दाखवते मी, बोटाने दाखवत आहे. ती बिल्डिंग आहे रांका ज्वेलर्सची बिल्डिंग, रविवार पेठेतील रांका ज्वेलर्स, आणि त्याच्या अगदी समोरच आपलं शॉप आहे. नमस्कार मैत्रिणींनो, Arti'sSpecial चॅनलमध्ये आज आपणा सर्वांचे स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. आपण आहोत सन एंटरप्राइजेस, शॉप आहे रविवार पेठेमधील रांका ज्वेलर्सच्या अगदी समोर. सर सोबत आहे. पुण्यामधील हे एकमेव असं शॉप आहे जिथे तुम्हाला गिफ्टिंग पर्पजसाठी लागणारी सर्व व्हरायटी इथं अवेलेबल राहणार आहे.
आपल्या शॉपमध्ये सध्या आलेलं आहे मावळा थीम. ही मार्केटमध्ये तुम्हाला होलसेल भावात पुण्यात कुठेही उपलब्ध नाही, फक्त आपल्या शॉपमध्येच मिळणार आहे. यामध्ये आपल्याकडे मावळा थीममध्ये साधारण 6 ते 7 मावळे आहेत जे वेगवेगळ्या पोझिशनमध्ये आणि शस्त्रास्त्रांसोबत उपलब्ध राहणार आहेत. 1100-1200 रुपयापासून मावळा थीम तुम्हाला बघायला मिळेल. यामध्ये शिवाजी महाराजांची सुद्धा वेगवेगळ्या पोझिशनमध्ये मूर्ती उपलब्ध असणार आहेत आणि अगदी 500 रुपयापासून लहान मूर्त्या 500, 600, 700 पासून 2000 पर्यंत तुम्हाला या प्रकारच्या मूर्ती उपलब्ध राहणार आहे. का जो शिवाजी महाराज ह्या ज्या आसनावर बसलेत तर या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळेल. लाईटची पण त्यांनी एक थीम ठेवलेली आहे, म्हणजे ह्या एकाच मूर्तीला तुम्हाला लाईट उपलब्ध राहणार आहे. अशा सुंदर सुंदर मूर्ती आपण आज पूर्ण व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. तुम्हाला जर तुमच्या शॉपच्या विक्रीसाठी खरेदी करायची असेल तर तुम्ही होलसेल खरेदी यासोबतच तुमच्या घर डेकोरेशनसाठी किरकोळ खरेदी आपल्या इथं करू शकता. स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करायचा आहे. जास्तीत जास्त क्वांटिटी जर तुम्हाला हवी असेल ती सुद्धा आपल्या इथं उपलब्ध राहणार आहे खास विक्रीसाठी. नक्कीच तुमचा दाम दुप्पट फायदा होणार आहे, कारण की तुम्हाला मुंबईपर्यंत जाण्याची गरज नाही. पुण्यातल्या पुण्यात तुमचा वेळही वाचणार आहे आणि खर्चही वाचणार आहे. जास्तीत जास्त लोकांना हा व्हिडिओ शेअर करा. चला तर मग आपण अजून कोणकोणती व्हरायटी आपल्या शॉपमध्ये आहे ती बघूया.
आहे. साधारण रेंज काय चालू होणार आहे म्हणाला सर या ज्या आपण मूर्ती दाखवल्या आहेत यामध्ये, म्हणजे अंदाज येण्यासाठी यांना?
याच्यामध्ये आपली जी सगळ्यात छोटी मूर्ती आहे ती 500 रुपयापासून चालू आहे.
हां, ओके
त्यानंतर मग आपण जे कार डॅशबोर्डसाठी आपण सगळे आहेत रेंज ती साधारणतः 700-800 असे त्याच्या आसपास आहे.
ओके.
आणि जे मावळ्यांची रेंज आहे ती साधारणतः 1200 रुपयेपासून सुरू असून 2000 रुपयापर्यंत आहे.
तर साधारण अंदाज राहावा म्हणून तर तुम्ही नक्की या, तुम्हाला नक्कीच मार्केटपेक्षाही स्वस्त प्राइसमध्ये आपल्या इथं व्हरायटी बघायला मिळणार आहे. आपल्या इथं बघा आता बुद्धांची मूर्ती जी आहे किती हाईटची असेल, लेंथ?
ही आहे टोटल 26 इंचेसची, म्हणजे 2 फुटावरनं थोडीशी मोठी.
तर इतक्या मोठ्या मूर्ती सुद्धा आपल्या इथं अवेलेबल राहणार आहेत. तुम्ही इथे पण बघताल तर तुमच्या इथं तुम्हाला ज्या पद्धतीने व्हरायटी हवी आहे ती सगळी आपल्या इथं बघायला मिळते. यानंतर इथं बघा बाप्पा अगदी जसं लहान बाळ असतं किंवा हे डिटेलमध्ये म्हणजे नवीन पद्धतीची, आता ही थोडीशी अँटिकमध्ये, तर अँटिकमध्ये सुद्धा बाप्पांच्या मूर्ती आहेत बघा.
अँटिकमध्ये.
या साधारण काय रेंज असेल सर?
याची साधारणतः बघा 200 रुपयापासून चालू आहे आणि त्याच्यानंतर सगळ्यात मोठी जर घ्यायला गेले तर साधारणतः 1000 रुपयापर्यंत येईल.
ओके, साधारण अशी म्हटला तर त्या रेंजमध्ये 1200-1300 मध्ये.
हे नाही म्हटले तरी 1200-1300 रुपयापर्यंत. येस.
हाईट आणि साईज वाढली की रेट बदलतात. इथं शिवलिंगा सुद्धा आहेत. इथे बघा बाप्पांची स्टाईल एक त्यांनी एक वेगळं लुक केलेलं आहे. तर अशा पद्धतीच्या मूर्ती जरी तुम्हाला हव्या असतील तरी सुद्धा आपल्या इथं अवेलेबल आहे, भरपूर आहे. म्हणजे यानंतर तुम्हाला असं या पद्धतीने हे 5चा सेट असतो ना सर वाद्य,
हा, 5 पीसचा पण आहे, 6 पीसचा पण आहे, त्यात 3 पीसचा पण आहे.
यामध्ये 3 पीसचा सेट लहान साईज मधला काय स्टार्टिंग प्राइस आहे?
3 पीसचे अराउंड 1500 रुपयापर्यंत चालू आहे.
तर इथनं पुढं मी प्रत्येकाची रेट नाही हे करत आहे. व्हाईट मध्ये, व्हाईट बेसमध्ये आपल्याकडं आहे बघा गाय वासरू, लक्ष्मी आणि लक्ष्मी देवी आणि गणपती बाप्पा. साईज मोठी आहे, धन्वंतरी देव आहेत.
हो,
इथं आपले पूर्ण राम दरबार आहे, राधाकृष्ण आहे.
राम दरबार.
स्वामींसाठी अशा पद्धतीने वडाचं झाड ना सर, वडाचं झाड आहे.
हो,
यामध्ये साईजेस तुम्हाला हवे ते अवेलेबल राहणार आहे.
सायझेस सगळे आहेत आपल्याकडे. कारमध्ये लावण्यापासून ते घरापर्यंत म्हणजे तुम्ही लावू शकता असं.
अगदी मोठी साईज सुद्धा अवेलेबल आहे.
येस
लॅम्प मधली व्हरायटी सगळी मिळणार आहे आपल्याकडे. यानंतर अशा प्रकारचे मेटल मधले तुम्हाला काही व्हरायटी हवी असेल तर ही तुम्हाला अवेलेबल राहणार आहे.
येस
यानंतर इथे बघा अशा पद्धतीची पण तुम्ही जसं मॉल्समध्ये वगैरे बघता ना त्यांच्या
येस येस हँगिंग वगैरे करू शकतो. त्यात आतमध्ये कॅन्डल स्टँड पण आहे, आतमध्ये तुम्ही कॅन्डल पण लावू शकता.
आणि मॉलपेक्षाही निम्म्यापेक्षाही निम्म्या रेटमध्ये आपल्या इथं अवेलेबल आहे. मी त्यांचे रेट सांगत नाही तुम्हाला, पण मॉलमध्ये जर तुम्ही 10 रुपयाला घेत असता तर आपल्या इथं ते अगदी 3 रुपयाला मिळणार असा हिशोब आहे.
हो,
फ्लॉवर पॉटमध्ये व्हरायटी आपल्याकडे सारखी बदलत असते, खूप युनिक युनिक व्हरायटी येत राहतात. फ्रेमिंगमधली व्हरायटी सुद्धा आपल्या इथं आहेत. हे आहे वॉटरफॉल. वॉटरफॉलमध्ये पण आपल्याकडे अगदी लहानात लहान साईजपासून मोठ्यात मोठ्या साईजमध्ये सगळे पॅटर्न जे नवीन आता मार्केटमध्ये ट्रेंडिंग चालू आहे ते आपल्या इथं सर्वात पहिल्यांदा येतात, कारण की आपली विक्री मोठ्या प्रमाणात आहे. होलसेल रेटमध्ये आपण ही विक्री करतो. दुकानदारांना आपण ज्यादा करून हा माल सप्लाय करत असतो. यानंतर अशा प्रकारे तुम्ही जर छोट्या फ्रेम तुम्हाला शॉपमध्ये ठेवायला लागत तर ह्या सुद्धा आहेत बघा.
दरवाजाच्या वरती वगैरे लावू शकतो आपण.
याला असं मागं हे केलंय. स्टार्टिंग प्राइस काय असेल सर याच्यामध्ये?
ही स्टार्टिंग प्राइस 150 रुपये.
150 रुपयापासून आपल्याकडे ही व्हरायटी आहे. म्हणजे तुम्हाला शॉपमध्ये विक्री करायला किंवा ऑनलाईन विक्री करायला सुद्धा आपल्या इथून भरपूर व्हरायटी खरेदी करता येणार आहे बिझनेस पर्पजसाठी. प्रत्येक पॅटर्न आपल्या इथं युनिक असणार आहे. तर हे मगमध्ये पण बघा किती वेगवेगळी व्हरायटी आहे. अशी व्हरायटी तुम्ही मार्केटमध्ये कुठेही पाहिलेली नसणार आहे. लहान मुलांची, मोठ्यांची असं. यानंतर हे सगळे पॅटर्न युनिक आहे. योगासाठी लागणारे हे पूर्ण मॉडेल्स आहेत योगा सेटचे.
योगा सेट आहे.
यानंतर इथं वुडनमधले हँडीक्राफ्ट मस्त.
हँडीक्राफ्ट आयटम्स आहेत सगळे.
आणि हे पण बघा एकदम खूपच सुरेख.
शेफ सगळे, पायरेट्स आणि शेफ. त्याबरोबर ग्लास पण येतो त्याच्यात, दोन ग्लास येणार.
ओके, ग्लास स्टँड पण आहे, जसं की हा आहे इथे.
ग्लास स्टँड पण येतो. हो.
यानंतर हे याला काय म्हणतात?
हे सँड टायमर आहेत सगळे.
Sand timer.
45 minutes, 15 minutes, 10 minutes, सगळे वेगवेगळे.
तर हे सुद्धा आपल्याकडे आहेत अवेलेबल. परत आपल्याकडे
सेवन वंडर्स आहेत सगळे.
हे सुद्धा अवेलेबल राहणार आहेत. वाद्यांची माहिती असावी म्हणून वाद्य आहेत. हे अशा प्रकारचे काही घड्याळांचे प्रकार आहेत. मोरांचे बघा वेगवेगळे पॅटर्न आहेत. इथं बघा वर हे तर साधारण 2-2.5 फुटाचे पूर्ण मॉडेल्स आहेत. इथे टाइम प्रमाणेच तुम्ही मॉडेल्स सुद्धा इथं अवेलेबल राहिलेले आहेत.
हळूहळू.
यानंतर लहान मुलांसाठी जर तुमच्या इथं लहान मुलांचं शॉप असेल तुमचं, तर तुम्ही शॉपमध्ये अशा प्रकारची पण व्हरायटी गिफ्टिंग पर्पजसाठी ठेवू शकता. अगदी छोटीशी डॉल आहे बघा, ही अगदी छोटीशी आहे.
हो.
आणि याची प्राइस काय असेल सर?
आणि 30 रुपयाचे.
फक्त 30 रुपये. 30 रुपयापासून तुम्ही इथं अशा मूर्ती घेऊ शकता गिफ्टिंग पर्पजसाठी. पुढे तुम्ही घेताल तशी व्हरायटी वाढत जाणार आहे.
सोलरवर चालतंय.
हे सोलरवरच आहे.
हा, सोलरवर.
वाव, आणि पीसफुल वाटतं. ह्या ज्या मूर्ती आहेत ना, ह्या पाहिल्या ना की एकदम मन एकदम शांत होऊन जातं. याचं डिटेलिंग पण इतकी छोटी छोटी मूर्ती आहे या, पण याचं डिटेलिंग पण एकदम सुरेख केलेलं आहे. एकदम छोटूशी आहे ही बघा, कारमध्ये बसलेले दोघ जण. किती तुम्ही छोटं घ्या मोठं घ्या, प्रत्येकाचं डिटेलिंग खूप सुरेख केलेलं आहे. आता तुमचं जर 1 ग्रॅम गोल्ड शॉप असेल तर त्यासाठी आपल्या इथे तुम्ही अवेलेबल आहेत, ज्या पूर्ण ग्लासमध्ये तुम्हाला अशा प्रकारे म्हणजे ज्याच्यावर धूळ वगैरे बसणार नाही या हिशोबाने.
कॅबिनेटमध्ये. हो.
आणि
गोल्डचे वर्क केले, त्यामुळे त्यावर कसं डस्ट वगैरे लागू नये म्हणून कॅबिनेट पण आहे आणि त्याला LED पण वरनं दिली फिटिंग, लाईट्स पण त्यात लागतात.
तर तुमचं जर 1 ग्रॅम म्हणजे ज्यादा करून आपल्या इथून बऱ्याच शॉप्समध्ये, ज्या सोनारांच्या दुकानांमध्ये आपल्या इथून ही व्हरायटी खरेदी केली जाते त्यांच्या इथे विक्री करण्यासाठी, तर तुम्ही सुद्धा आपल्या इथून जर विक्री करणार असाल तर नक्कीच योग्य त्या दरामध्ये आपल्या इथून खरेदी करू शकता.
हो.
हां, तर
विंड चॅम्प्स.
विंड चॅम्प्स पण आहेत, जे अगदी छोट्या छोट्या साईजपासून मोठ्या मोठ्या साईजपर्यंत आहे. आणि मेन म्हणजे आपण बाहेरच्या देशातून ह्या मागवतो.
हो.
या सुंदर व्हरायटीमध्ये असणार आहेत, क्वालिटी बेस्ट असणार आहे. यामध्ये कुठलाही डुप्लिकेट माल तुम्हाला इथं अवेलेबल राहणार नाही.
नाही.
याच प्रकारे जर तुम्ही अशा प्रकारे क्रिस्टल संदर्भात तुम्ही जर काही बिझनेस करत असाल तर क्रिस्टलचे आपल्याकडे ट्री अवेलेबल आहेत आणि अजून भरपूर व्हरायटी आहे जी क्रिस्टल संदर्भात जे विक्री करतात त्यांना माहिती असेल की कोण वगैरे असतो, तो पण आपल्या इथं अवेलेबल राहणार आहे, तोही होलसेल भावामध्ये. आपल्याकडं अशा प्रकारच्या फ्रेम्स आहेत, ह्या फ्रेम्सचं काय विशेष आहे सर?
फ्रेम्स हे सगळे इम्पोर्टेड आहेत आपले आणि त्यात फ्रेमिंग जे आहे ते ॲल्युमिनियमपासून बनलेली आहे.
ओके. आणि याच्यामध्ये तुम्हाला 3D look feel होतो.
क्रिस्टल्स आहेत त्यात.
क्रिस्टल्स आहेत, यावर लाईटचं जेव्हा इफेक्ट येतो तेव्हा ते दिसायला एकदम उठून दिसतं.
येस. हो, ग्लॉसी एकदम, हा, खूप चांगलं दिसतं.
तर अशा प्रकारच्या फ्रेम्स आहेत आणि ज्या तुम्हाला अगदी कमीत कमी दरामध्ये अवेलेबल राहणार आहेत, ज्या मॉलमध्ये तुम्ही अगदी 4000, 5000, 6000 अशा कोणत्याही रेंजमध्ये खरेदी करता,
हो, मॉलमध्ये पण आपला सप्लाय होतो याचा. ते तिथले जे कॉस्टिंग आहेत आणि आपल्याकडे जे आहे त्यात खूप फरक आहे.
खूप फरक आहे. तर तो आता आपल्याला सांगता येत नाही म्हणून, पण
हो, नाही, कसं आहे, होलसेलर्ससाठी मी सांगतो स्पेशली. बाकीचे रिटेलसाठी असतात त्यांच्यासाठी रेट्स वेगळेच राहणार. हो.
थोडे वेगळे राहणार आहेत. तुम्ही किरकोळ खरेदी करणार असाल, तुमच्या घरासाठी गिफ्टिंगसाठी येणार असाल तर तुम्हाला होलसेल रेट लागणार नाही, थोडेसे हाय रेट लागणार आहे, पण दुकानांपेक्षा किंवा मॉलपेक्षा नक्कीच कमी रेट लागणार आहे.
हो,
हे सगळे gold plated.
हे जे आपण घेऊ तुमच्या व्ह्युअर्ससाठी घेऊ आपण special.
Thank you, thank you sir, नक्कीच thank you. आणि हे गोल्ड प्लेटेड आहे ना सर्व?
हो, हे पूर्ण गोल्ड प्लेटेड आहेत.
ओके
एलिफंट्स वगैरे हॅपी मॅन हे सगळे इम्पोर्टेड आहेत रेग्युलर.
ओके. तर आपल्याकडे गजलक्ष्मी आहेत, परत उंदीर मामा आहेत, विठ्ठल रुक्माई आहे गोल्ड प्लेटेडमध्ये, आपल्याकडे धन्वंतरी देव आहेत गोल्ड प्लेटेडमध्ये, महाराज आहेत आणि सिल्वर प्लेटेडमध्ये सुद्धा आपल्याकडे बघा अशा प्रकारे गाय वासरू आहे आणि गोल्ड प्लेटेडमध्ये सुद्धा असणार आहे. सायझेस हवे ते असणार आहेत. इथं तुम्ही गिफ्टिंग पर्पजसाठी वॉल आपल्यासाठी वॉल डेकोरसाठी लागणारे सर्व व्हरायटी इथं होलसेलमध्ये खरेदी करू शकता. अगदी छोट्या छोट्या पीसपासून आपल्याकडे मोठ्यात मोठी व्हरायटी अवेलेबल राहणार आहे. अगदी छोटासा पण असणार आहे आणि तुम्हाला मोठ्यात मोठं हवं असेल तर एकदम मोठं सुद्धा आपल्या इथं अवेलेबल राहणार आहे.